नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिवानी मेनेच्या आग्रहावरून खूप सुंदर असं रूप धारण केलंय. खरं तर या रूपाकडं सगळं जग बघताय आणि जगदंबा पार्वती तर काय, ती तर सौंदर्याचं सर्वोच्च परिमाण आहे. सुंदर पार्वतीकडं महादेवांनीही बघितलंय आणि त्यांच्याही मनात आता हळूहळू पार्वतीविषयीची आकर्षणाची भावना येऊ लागली आहे. गेलेला कामदेव ज्याला जाळून टाकला होता तो आता महादेवांच्या मनामध्ये प्रवेश करू लागलाय आणि हीच गोष्ट खूप महत्वाची ठरणार आहे. सलज्ज भावनेनं पार्वती महादेवांच्याकडे बघते आहे आणि तशीच प्रेमाची भावना महादेवाच्या मनामध्ये सुद्धा येते आहे. गर्गाचार्यांनी विवाह मंत्रांचं, वेदमंत्रांचं पठण सुरू केलंय आणि कन्यादानाच्या वेळेला वेगवेगळ्या वाजंत्री वाजू लागलेल्या आहेत. आता या वाजंत्री काय हे समजून घेतलं पाहिजे बरं का आधी. म्हणजे आपल्याकडं आजही वाजंत्री वाजतात, त्या वाजंत्री काय आहेत हे समजलं पाहिजे. म्हणजे जेव्हा लग्नाच्या वेळेला चार प्रकारचे बाजे वाजंत्र्या सांगितलेले आहेत, चार प्रकारचे. आजही आपल्याकडं ते चालतं का बघा. म्हणजे लग्नात वाजवायचा बँड वधूपित्याचा बँड वाजावा म्हणून आणलेला नसतो, तर कोणकोणती वाद्य वाजवावीत हे सांगितलंय आणि याचं वर्णन अमरकोशामध्ये तुम्हाला सापडेल. इकडे नाही सापडणार पण अमरकोशामध्ये सापडेल. अमरकोशामध्ये या वाद्यांच्या विषयी खूप बारकाईनं लिहिलेलं आहे. या चार बाजांचा, या चार वाद्यांच्या विषयात चार वेगवेगळी नावं आहेत, प्रकार आहेत, नावं नाहीत, प्रकार आहेत आणि त्या प्रकारात वेगवेगळी वाद्य आहेत. त्यात तत नावाचं एक वाद्य आहे. तत म्हणजे तंतुवाद्य, ज्यात वीणा, सितार यासारख्या, कुठे एकतारी सुद्धा यासारख्या वाद्यांचा समावेश होतो. वीणा, सितार सारखी वाद्य म्हणजे तत्वाद्य, जी तंतुवाद्य असतात, जी तारी तारा ओढून ज्यातून संगीत नाद निर्माण करायचा असतो ते. दुसरं वाद्य आहे आनद्ध.
हे आनद्ध म्हणजे चर्मवाद्य आहेत सगळी. ढोल, मृदुंग, नगारा, तबला याला चर्मवाद्य म्हणतात. या चर्मवाद्यांचाही गजर करायचा असतो. म्हणजे हे आता अलीकडे आलेलं नव्हे, जुन्या काळापासून हे आहे. तिसरं वाद्य आहे सुशीर नावाचं वाद्य, सुशीर वाद्य, ज्यात हवा भरून वाजवायची ही वाद्य आहेत. तोंडाने हवा भरायची आणि समोरून आवाज काढायचा, असे हे वाद्य आहेत. जसं आधीच्या काळात बासरी होती, बास बासरी ती होती, शंख होते, म्हणजे शंखातही अशी हवा भरायची असते ना, बासरी ही फुंकून भरायची असते. बिगुल होतं, बिगुल वाजलं म्हणायचे युद्धाचं. बिगुल, बास, बासरी, शंख यासारखी हवा भरून वाजवायची वाद्य होती. हे तिसरं वाद्य होतं. आणि चौथं वाद्य होतं धण, याला झांज किंवा एकमेकावर आपटून करायचा जो नाद असतो तो. या सगळ्या वाद्यांचा गजर सुरू झालाय. म्हणजे शिवाच्या विवाहात ही मंगलवाद्य वाजलेली होती. मंगलवाद्य वाजवायची असतात. मंगलवाद्यातून निघणारा ध्वनी देखील मंगल असतो आणि या मंगल ध्वनीच्या, मंगल नादाच्या, मंगल गाण्याच्या तालावर बेधुंद होऊन नाचायला सुद्धा हरकत नाही. पण आजकाल ही धुंदी यावी यासाठी वाद्याची धुंदी कमी पडते म्हणून मद्याची धुंदी आणली जाते आणि मग जो काही अकराळ विक्राळ विचकट आचकट हावभाव करत नृत्य होतं त्याला राक्षसी कृत्य म्हणतात. कोणीतरी कुलकर्णींनी कथेत बँड होता असं सांगितलं म्हणून आपल्या लंग लग्नात बँड लावावा, डीजे लावावा आणि गाणी गावीत असं अजिबात नाही. असा कोणता महाभाग असेल आपल्या आयुष्यात शांती यावी म्हणून बायको आणतोय आणि शांताबाईच्या तालावर नाचतोय, अशा मूर्खांना काय म्हणावं? गवतात शिरून गंमत करू हे गाणं आधीच गाणार असू आणि लग्नात नाचणार असू तर काय म्हणावं अशा माणसांना? वाद्य वाजवावीत हे खरं आहे, पण वाद्यावर काय वाजवावं हे कळलं पाहिजे ना. म्हणजे आपलं आजकाल तर आजकाल तर लग्न या अलीकडच्या काळामध्ये मुंगळा वाजल्याशिवाय लागतच नाही, शांताबाईशिवाय लागतच नाही, बिलनची नागिनशिवाय लागतच नाही. नागिन इथे निघती डसायला, पण त्यांनी गळ्यात घालून आणली होती शिवानी, एवढं लक्षात ठेवा.
चार प्रकारची अमरकोशातील वाद्य ही मंगलध्वनी निर्माण करतात. अहो, जिथे मंगल अष्टकांच्या कार्यक्रमाला आपण मंगल गाण्यांचा कार्यक्रम करून टाकलाय, बसाड्या आवाजात सोहळा थाटला विवाह मंडपी म्हणणाऱ्या बायका अट्टहासानं अक्षर मंगल अष्टका म्हणू लागतात. कुठेच ते गाय गाणसेन तानसेन कानसेन काय अजून बसाड्या आवाजात आपली गायकी दाखवत उगाच आलाप विलाप घेत अकराळ विक्राळ गाणं गातात. या सगळ्या मंगल अक्षतांच्या, मंगल अष्टकांच्या, अक्षता आणि अष्टका दोन्ही आहेत मंगल स्वरूपाच्या, त्या त्या कार्यक्रमाला आपल्या गाण्याची कला दाखवण्याचा कार्यक्रम आपण करून टाकलाय. नको नको ते म्हणू लागतो. म्हणजे उगीच त्या कुठल्याही गाण्यात नवरीच्या बापाचं नाव घे, नवऱ्याच्या बापाचं नाव घे, ह्याच्या आईचं नाव घे, त्याच्या आईचं नाव घे, खानदानातली अख्खी नावं जोड, यमक जुळतोय का माहित नाही, सूर जुळतोय का माहित नाही, ताल जुळतोय का माहित नाही, सगळ्या बसलेल्या वराड्यांना जेवायची घोषणा कधी होते याची वाट असते. कधी तदैव लग्नम सुदिनं तदेव म्हणतात आणि कधी सावराडी सावधचित्त सावधान म्हणतात आणि तुटून पडता येतं. या सगळ्याची वाट बघणाऱ्या वराड्यांना अकरा अकरा एकवीस एकवीस मंगल अष्टका सहन कराव्या लागतात. या नादानांना हे कळत नाही ते वाद्याच्या विषयातलं कुठे करणार. शिवाच्या लग्नात सुद्धा वाद्य वाजत होती, पण वाद्याचा आवाज मंगल वाटत होता. या मंगल आवाजामध्ये त्या वातावरणाचं मांगल्य अधिकच वाढत होतं. शिवाच्या लग्नामध्ये हे मंगल वाद्य वाजत असताना आणि गर्गाचार्यांनी आपल्या वेगवेगळ्या मंत्रांचं उच्चारण सुरू केलेलं असताना हिमालयाने अचानक शिवांना सांगितलंय, भगवन आता कन्यादानाची वेळ आलेली आहे, माझ्या कन्येचं पाणीग्रहण हात हातात घेण्याची वेळ आली आहे. पाणी म्हणजे हात. अशा वेळी आपण या आपल्या गोत्राचा कुळाचा उच्चार करावा आणि माझी कन्या स्वीकारावी. आता महादेव शांत, ना गोत्राचा उच्चार ना कुळाचा उच्चार, कसलाही उच्चार नाही. आणि हिमालय पुन्हा पुन्हा म्हणतोय, भगवान गोत्राचा उच्चार करावा. विष्णू नारद बाजूला उभे होते, म्हणले अरे हिमालया कळतंय का तुला? ते म्हणले काय, यांनी कोणत्या गोत्राचा उच्चार करावा? ते म्हणले म्हणजे अरे यांना गोत्र कुठे आहे? ते म्हणले हा, हे बिना गोत्राचे आहेत. ते म्हणले हे गोत्र यांना नाही आहे, तरीही उत्तम गोत्रातील आहेत, यांचंच गोत्र सर्वश्रेष्ठ आहे, हेच एक गोत्र आहेत म्हणाले, यांच्यापासून तर सगळं जग निर्माण झालंय, यांनी कोणत्या गोत्राचा उच्चार करावा?
आता पुन्हा थोडा सन्नाटा, कारण आधीच सतराशे विघ्न येऊन गेले होते. ती मेना नाराज झालेली कशी बशी तयार झाली होती आणि आता हे बिना गोत्राचं म्हणल्यावर करायचं काय हा प्रश्न पडला होता. तेव्हा ते म्हणाले, हिमालया, सगळ्यात चुकीच्या गोष्टी नको बोलू. अरे ज्यांच्यापासून सृष्टीची निर्मा निर्माती झाली त्यांनी कुठल्या गोत्राचं उच्चारण करावं? आणि हिमालयाला हे कळलंय, जाणीव झाली आहे आणि हिमालयाने आपल्या कन्येचा हात शिवशंभूच्या हातात देऊन मंत्र म्हटलाय, इमाम कन्यामा कन्यानाम तुभ्यमहम ददाम ददामी परमेश्वर भार्यार्थ परिग्रहणेष्णव प्रसीद सकलेश्वरा. देवा, माझ्या कन्येचा स्वीकार करावा आणि आपण प्रसन्न व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि भगवान शिवानी देखील पार्वतीचा हात आपल्या हातामध्ये घेतला आहे. कालीचा बंधू मैनाकाने लाह्यांची आहुती यज्ञात दिलेली आहे आणि पाणीग्रहणाचा विधी पार पडलेला आहे आणि पुन्हा एकदा वाद्यांचा गजर होऊ लागलाय. पुढे याच विवाहात अनेक गोष्टी घडणार आहेत. काय आहेत त्या समजून घेऊया पुढच्या भागात. नमः पार्वती पते, हर हर महादेव.